आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मध्य प्रदेशमधील ग्वालियर येथे हत्येची एक थरारक घटना घडली. लग्न ठरलेल्या मुलीची वडिलांनी गोळ्या घालून हत्या केली. तनू असं मृत मुलीचं नाव असून हत्येपूर्वी तिचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. यात तिने कुटुंबावर जबरदस्तीने लग्न लावून देत असल्याचा आणि कुटुंबियांकडून आपल्या जीवाला धोका असल्याचा आरोप केला. एवढंच नाही तर माझे दुसऱ्या मुलावर प्रेम असल्याचंही तिने सांगितलं होतं. एका वृत्तवाहिनीने दिलेल्या वृत्तानुसार हत्येची ही घटना मंगळवारी रात्री एका मंदिराच्या परिसरात घडली. मुलीने व्हिडिओ शेअर करत बदनामी केली आणि यामुळे समाजात आपली छीतू झाली. या रागातून महेश गुर्जर यांनी गावठी कट्ट्यातून तिच्यावर गोळ्या झाडल्या. तनूच्या चुलत भावानेही तिच्यावर गोळ्या झाडत तिच्या शरीराची चाळण केली. या तनूचा जागीच मृत्यू झाला. मला विकीशी लग्न करायचं आहे. आधी माझ्या कुटुंबानेही यास परवानगी दिली होती, पण नंतर त्यांनी नकार दिला. ते मला रोज मारतात, जीवे मारण्याची धमकी देतात. माझ्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास त्याला माझे कुटुंबीय जबाबदार असतील, असे तनूने सोशल मीडियावर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. तनूचे प्रेम असणाऱ्या तरुणाचे नाव विकी मवई असून तो उत्तर प्रदेशातील आग्रा येथे राहतो. 6 महिन्यांपासून दोघे रिलेशनशिपमध्ये होते. दरम्यान व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलीस अधीक्षक धर्मवीर सिंह यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकाने तनूच्या घरी जाऊन कुटुंबियांची समजूत काढली होती. प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी पंचायत बोलावण्यात आले. यावेळी तनूने घरी राहण्यास नकार दिला आणि वन स्टॉप सेंटरला जाण्याचा निर्णय घेतला. याचाच राग आल्याने तनूच्या वडिलांनी गावठी पिस्तुलातून तनूवर गोळीबार केला. त्यानंतर तनूचा चुलत भाऊ राहुल यानेही तिच्यावर गोळीबार केला. तनूची हत्या केल्यानंतर आरोपी महेश आणि राहुलने पोलिसांवरही बंदूक ताणली. पोलिसांनी महेश यांच्या मुसक्या आवळल्या, मात्र राहुल पिस्तूल घेऊन फरार झाला. त्याचा शोध सुरू आहे. तनूचे लग्न 18 जानेवारीला होणार होते, मात्र तत्पूर्वीच तिची हत्या करण्यात आली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.